तुम्ही तुमचं बघा.
ए तुला सांगायला लागलो मी, हा ड्रेस घालून जाऊ नको. तुला सांगायला लागलो 56 साड्या घरात आहेत ना, साड्या सोडून ड्रेसवर चालीस का?
तुमचं काय म्हणणं आहे? मी ड्रेस घालू नको का?
कुणाचं ऐकायला लागलीस तू एवढं ड्रेस घालून चालीस? तुला माझं ऐकायचं नाही का?
मी नाही घालणार ती साडी.
या साड्या का फुकून देऊ कमी जाळ लावून त्याला? लग्न आधी लय म्हणलीस मला लग्नात भारी साडी घ्यायची, पैठणी घ्यायची, 10-10 हजार साड्या घेतल्यास.
मी म्हणलं तुम्हाला 10-10 हजार.
तवा लय म्हणलीस मला लय साड्या घाल वाटायला लागल्यात ना, आता ड्रेस घालून चालीस बाहेर तू.
मला साडी नाही आवडत, मी ड्रेसच घालणार आहे.
ड्रेस घालणार आहेस? मग साड्या काय लोकल वाटू का मी अशा दान धर्म करू का? तू ड्रेस घालून चाललीस कुठे ते सांग मला पहिले.
अहो मला बँकेत काम आहे ना.
बँकेमध्ये ड्रेस घालून जाते ते
मग काय साडी घालून जाऊ का? 10 मिनिटात येते मी. तुम्ही करा तुमचं तुमचं काम.
10 मिनिटात? ऐक, तू तुला सांगायला
तुम्ही तुमचं बघा घरातलं काम. मला मॅडम उशीर झाला तर बोलताय मला मॅडम. बघा तुम्ही तुमचं.
तुला उशीर होईल ते पहिले साडी घालून जा. तू आता जाय, तुला दाखवतो रटा मी वापस आल्यास ते बघतो मी साहेब आहे का साहेबीने, तुला सांगतो मी रटा.
अरे मोन्या कुठे आहेस तू? तुझ्याकडे काम होतं माझं, लवकर ये ना.
वय चालू मनाची बायको जाते कामाला.
बोल ना भाऊ. बघू ना कुठं जाती काय नको.
तिची भारी दिसती राव, त्याची भारी पद्धत रे,
दिसा दिसते भारी, पण बघू ना जीची फॅन तोंची येऊन कुठं जाते काय नको फिरायला काय माहित.
लयच भारी दिसते ना, एकदम नंबर येत.
आणि नवरा काय म्हणत बी नाही तुला, काहीच नाही.
हो हो ना हो ना.
कोणा देऊ तुला काय माहित बी नाही होत तिथं. आपले तर असे जिंदगी जाणार आहे पारा बसून.
पायावर बसू बसू बसू.
मला बी काय वाटतंय हिच्या मागं जाऊन हिच्या संगत आपलं लोकेशन लावा असं माझं म्हणणं.
हो चल चल, जमलं तर जमलं, जमलं तर जमलं, चल.
चल चल चल.
किती माल भारी रे. आपलं आपलं आपल्याला भेटला आता तर.
हो ना यार बाळू, आपल्या भेटला असता तर आपण काय बी केलं असतं, जीवाचं रान केलं असतं ना.
हो ना, पण आपलं नशीब हातात नाही ना.
काय करावा बघ ना कशी चालली, बघ ना बघ ना बघ ना कशी चालली.
काय राव, ती मस्त मस्त चालली,
माग ही फक्त आपल्याला पतावा.
मस्त मस्त चालली. हो ना राव.
तिच्या आईला मी काय बी करतो हिच्या करता हो. 2 एकर जमीन इकेत पण हिच्या करता काय बी करीन माहिती.
मी बी मी माझी 5 एकर इथं 5 एकर चालू आपलं पतून तर ती
हा बोल ना. अरे हो खरे गेलं तू म्हणतोस.
ते ती येत्र गेली मैत्रीण तर तेव्हा तर आपण समोर बसू.
हा बसायचं तिथं.
हा ती वापस आली का?
ते आले की कोणत्या हालती पतवायची म्हणजे पतवायचे.
हो चल
चल
बस
इकडं बसतो तिथं कोण बस.
बस. वय चालू तू जर बस ना.
हा हा त्याच्या असतं काय पागल.
हा, मला लांब दिसत नाही काय म्हणालोय.
हा लांब तर दिसत नाही.
तू तुला दिसून तिथून आलेली ती.
मग थांब थांब आज ते आज करू आपण. थांब थांब मी याच्यावर बसतो आपल्या घोड्यावर असं.
हा आता तिथं लक्ष राहू दे तिथं.
हा कुठं तिकडं होय म्हणलं इकडे लक्ष राहू दे.
हा हा तिथं गेली ती येईल ना.
अरे यार पडलं दुखायला लागले खाली, बसता याय नाही इथे.
बरं वाटतंय, मजा येते,
अरे नाही बाबा हे, अरे इथं दुखायला लागले त्या मायला बसता बी याय ना.
मजा येते राव. बस बस बस, मजा वाटते उलट.
काय जागा मारलंच बसायला.
गेलेले नको आहे बाबा, मला नको बाबा तिथं, लय दुखायला लागले.
माझ्या वाटते ना भले भले बस ना.
नको नको मला नको तिथं, लय दुखत आहे ते.
घडी बंद पडले, टाइम किती झाला असेल काय माहित. मॅडम टाइम किती झालाय?
10 वाजले.
माझी घडी बिघडली बघा. काय मिळत झालं मला तेच कळा ना किती वाजलेत मग, त्याच्यामुळे विचारलं बघा मॅडम.
बरोबर.
पण ती तुमची घडी बरोबर आहे ना?
हो, पण तुमच्या घडीला काय झाले?
काय झाले काय माहित, आता एक अर्ध्या घंट्याखाली बिघडली. पण मी तुम्हाला कुठंतरी बघितल्यासारखं वाटतं बघा.
हो का?
कुठं असतात?
मला कुठं बघितलं?
अहो बघितल्यासारखं वाटायला लागलं मला तर.
नाही, मला कुठं बघितले?
अहो बघितल्यासारखं वाटतं. तुम्ही राहायला कुठे असतं तर?
मी राहायला इथेच असते.
हो ना, मग तीच विचारतोय मी, तुम्हाला बघितल्यासारखं वाटतंय.
हां हां.
जॉब करता काय?
हो, जॉब करते मी.
कुठं कुठं जॉब करता?
मी बँकेत करते.
हां, कुठल्या बँकेत?
SBI.
SBIला करता. मी बी तिथं जवळच, मी बी तिथंच काम करतो,
कुठं?
तिथंच करतो ना जवळ जवळ. म्हणजे आहे का ना ती SBI bank नाही का, तिथंच मग ऑफिस आहे ना.
हं, हं. हो का?
कधी बी गरज लागली का हेल्प लागली सांगा मला.
बरं.
हां, तुम्हाला मी कस्टमर देत जाईन ना. असं SBI office आणि असं ती बँक आणि असं आमचं ऑफिस आहे.
हा का?
तुम्हाला कधी कस्टमर लागले की आपल्याला सांगा तुम्ही.
बरोबर, बरं झालं ओळख झाली.
मग ते ओळख झाली आता, पण ते तुम्हाला मी बोलणार कसं आहे का ना कस्टमर
हा, बोलणार कसं म्हणजे?
म्हणजे नंबर पाहिजे ना तुमचा.
नंबर पाहिजे का?
हो
बरं ठीक आहे ना, मी देते ना मग मी तुम्हाला.
मग सांगता का लगेच?
घ्या, 11000.
हां हां, हे नंबर काय करायचा
हे लँडलाईनचा नंबर आहे ऑफिसमधला.
आहे?
हां, बँकेतला.
लँडलाईनचं काय करायचं मला?
हां मग
लँडलाईन त्यांनी कुणी उचलला फोन तर उगा अवघड होईल मोज.
नाही, माझ्याच काउंटरवर असतो तो.
काउंटरवरचं काय करायचंय? तुमचा पर्सनल नंबर द्या ना, म्हणजे कसं आपलं बोलणं होईल. दुसरं काय, मी काय सांगतो तुम्हाला, तुमच्यासाठी करायलो मी, नाही तर कशाला काम करू मी कोणासाठी काय, उगा तुम्हाला हेल्प लागेल म्हणून करायला मी.
हो का?
तुम्ही काय करा, तुमचा पर्सनल नंबर द्या मला, म्हणजे कसं ते लय चांगलं राहत असतं.
बरं ठीक आहे, घ्या.
सांगा पर्सनल सांगा.
97 61 20 34 51 29.
97. चालते चालते चालते. ह्यो तुमचा पर्सनल नंबर आहे ना पण, नाही तर द्यायचा पुन्हा लँडलाईनचाच, पुन्हा मग अवघड होऊन बसन.
हो, माझाच आहे. नाही नाही नाही, लँडलाईनचं नाही.
काय तुम्हाला कस्टमर सगळं सगळं देऊ आपण, त्याचं काय हरकत आलंय ओळखीत आपल्या, कमी ओळखीत SBI बँकेपाशी कोणाला मग नाव सांगितलं तर ओळखून जाईल कुणी बी.
हो, नाही नाही, आहे ना. बरं बरं.
बरं का, काय तुम्ही चिंता करू नका आता.
हो हो, बरं ठीक आहे.
बरं झालं नंबर द्यायला, ते बी लय चांगलं झालं. बरं मॅडम एक विचारू काय,
हो, हा विचारा ना.
तुमचं लग्न झालं का?
हो मग ते काय भूत घरी बसले मग मला ड्रेस घालू नको म्हणून बोलत होतं ती.
लग्न झालं तुमचं? तुमचं बाबू वाटत नाही हो तुमच्याकडे बघू.
हो.
हा ना, वाटतच नाही तुमचं लग्न झालंय म्हणून.
नसेल बरं, येऊ का आता मी?
कुठं चाललंय?
बँकेत.
बरं चला ना, माझं बी काम आहे तिकडे, चला.
हो का?
आलाय काळू बाळू कुठं गेलं राव? हे कुठं यांचं दिसानं गेलंय, कुठं काय नाही, हे चौकात बी नाही, कुठं काय नाही, अरे यांचं काही मिळच नाही. आला ह्याला सापडून सापडून मी थकलोय, मी परेशान झालोय, पण हे काळू बाळू काय दिसतच नाही. आला दारू बिरूच्या आड्यात गेले तर काय यांचं काहीच भरोसा नाही. आयला ह्याला पोरी फिरी दिसली असन त्यांच्याच मागे गेले हे ते. हे डोके गेलेली केसच आहेत हे दोघं. आयला हे जर पोरीच्या फिरीच्या नादात जर गेले असेल ना 100% माझ्या हातचं मार खाणार आहे ते. आयला ह्यांचं काय काम आहे असले, ह्यांना सांगितलेले बी कळत नाही काहीच नाही.
वय रे चालू ते तर येणं झालं, लेवल झाले त्या.
हा ते मला वाटतं दुसरीकडे गेलं दिसायले. मला तर काय एकच दिसायला वातावरण.
हो ना.
तो खालच्या आईला आव्या नाही का, आज तर लय हुकलेला आहे ना लागलं.
हा हा
मला वाटतं तिथलं आधी फिरी लागला असेल तरीच नेला असणार आहे. तवाचे यायना गेले इकडे. मला माहित होतं त्या आव्या आला म्हणजे तिचे काम होणारच होतं.
आधी चल चल
आव्याने काहीतरी घोळ केला. तू चल बरं उठ लवकर, त्याच्या मागं जावं आव्याच्या.
चल काय तर बघू चल.
त्याच्या तोंडच हाणतो त्याच्या आव्याच्या.
अरे दाद्या तुला ते हे दिसले का भामटे दोन?
कोण रे? मला भामटे? कोणते भामटे बाबा?
अरे ते दोन नाहीत का ते मुलीच्या मागे फिरते ते सारखे?
ते काळू बाळू म्हण ना मग तू.
हा ते त्यांच्याकडे काम होतं माझं,
पाहिले त्यांना मगाशी बघितलं तर इकडे जाताना मी.
बघितलं होतं का?
हो.
आयला लई काय बी करते कुठं नाही ते, त्याच्यामुळे त्यांना आता मी लई राग आलाय मला आता.
हा काय झालं या? गरज पडली होती दोन भामट्याची.
अरे नाही रे, त्यांनी एक माझी वस्तू नेली त्यांनी.
काय नेलंय बाबा?
आता काम होतं त्यांच्याकडे, त्याच्यामुळे जायचं होतं मला.
बर बर जाय मग जाय.
याच रस्त्याने जाते ती, कोणत्या बी हालती तिला पाठवायचे. येस तिथं अजून टाइम बी नाही झालेला इथं तर.
आयला हे चोकरून तर कुठं जाणार बी नाही. आयला ते एकाच जागेवर गेला असेल बरोबर, मुलीच्या मागे गेला असेल बरोबर.
चल चौक चाललो दादा, लवकर तिथं पोहोचतो.
हा चल लवकर, आपण हिकून जातो वरती तिकून येते.
काय झालं अण्णा?
अरे अण्णा काय करायला तिथं?
काय झालं अण्णा? अण्णा आम्ही 2 मिनिट
हा
2 मिनिटात.
काम आहे सध्या अर्जंट मध्ये.
मग तुम्ही चाललात कुठे नेमकं?
हो ते श्याम आले ना पुण्याहून, त्याला आताच जायचंय.
कुठं जायची का?
हा
तू काय काम काढस?
आता चल भेटायला चाललोय.
बरं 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 बरं, तुम्ही काम काय करतात नेमकं?
त्याच्याने आम्ही भेटा चाललो होतो घरभरीला.
काय नाही, आम्ही काय गावामध्ये मोठं येतो
मी येत.
बरं ठीक आहे, बरं चल ये
अण्णा.
हो
हो
लवकर जा जा.
ती बघ ती बघ ती चालली ती.
हा जायचं तिच्या माग.
हो चल चल.
चल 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 लवकर.
काळू जरा लोचल तरी यायचं होतं ना, ती रटली आजची राव, ती बी गेली आता.
हा
मी
ती गेली आता, तिला काय करावं, तिच्या काय माग पाहायचं होतं का?
काय राव ती गेली ना.
तू रेस काय जीवित ना बाय, कशाला आलो तुझ्या संग काय माहित, मी एकट्याने जेव्हा पाहिजे होतं मग आयला लय अवघड आहे बाबा.
तू बी असला तर टाळी बी टाळी तू बी टाळ्या.
आयला हे काळू बाळू हे तिच्या मागच गेले काय? आयला
बाबा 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 बाबा, मला वाटलं एकटीच का कोण चेहायला लय फिडिंग आहे ना.
आबा बाबा बाबा बाबा, इतकं जुगाड ह्यांच्या पुढे आपली डाळ कवा शिजली असती बाबा. चला आपलं गेलेलंच पुरते.
छा मायले पूजी गेली काय की ते काळू बाळू हे आवे हे काम थांबले का चौकात येऊन? काळू बाळू
ते मन आवाज दिले बाबा.
कशा दिलं काय माहित, त्याचं काय काम असेल रे.
काय त्याला त्याला कसं नाही ते अच्छा चालेल.
हा त्याला कशाला माहित होईल की आपण त्याचं माहित.
अय चला लवकर या.
काय चाललं भाऊ?
काय झालं भाऊ?
काय नाही,
हा
हा
आज पॉइंट सोडलं भलत्या जागे फिरत काय मिळेल?
काय नाही रे.
काय नाही, असं आलतो असं आलतो.
अरे काय झालं माहितीये का, या उकलेल्या घेतल्या त्या आव्याचा मोबाईल आणि त्या आव्या सारखी तर त्याला बघा तो म्हणलं आणलं फिरलं ह्याला एखादा ठोका कवर असते म्हणून म्हणलं ह्याला नेऊन घातलेले बोलत आव्या.
हा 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 यार कशाला कुणाचे उपवास धंदे करतोस रे?
तेच म्हणतोय ना मी, या घेण्याला आकलत नाही ना त्या आव्या तसला संकेत.
काय नाही होतं टेन्शन घेतला आता.
अय आवी इकडे इकडे हे बघ आवी बी आला.
अरे काय
अरे बोल ना मोने, काय
बस
बस इथे बस आवी बस.
मित्र कुठे आहेस काय नाही?
काय नाही आज.
आम्ही केला तो मोबाईल.
अच्छा तो मोबाईल घेतलेला बघ त्यांनी,
आयला तुझ्याकडे मोबाईल मी दिल तू आता नाही लागलास का मला? हा कुठं
काय राव जरा थोडा पडून
तुलाच बघायला लागलो का
असं कुठं फिरायला लागलास तू?
तो नाही तर आलतो जरा.